नमस्कार, मी नाना देशमुख निसर्गप्रेमी आहे. माझा पर्यावरणाचा ग्रुप आहे आणि माझ्या मित्रांशी माझी मतं मी परखडपणे मानतो. पण बरेच मित्र आता जी निवडणूक पार पडली त्या संदर्भात माझ्याशी चर्चा करायला येतात, बोलतात यावर तुमचं मत, त्यावर मत. आता इतक्या प्रमाणात मित्र यायला लागले की मी शेवटी म्हटलं आपण काहीतरी रेकॉर्डिंग करूया आणि तेच सगळ्यांना देऊया माझी मतं काय आहेत ते. आताची जी निवडणूक आहे त्या निवड मतं निवडणुकीमध्ये जे मतदार आहेत ते खूप सुज्ञ आहेत. मला त्यांचं खूप कौतुक वाटतं. सक्त सर्वच भारतीय मतदारांचं मला कौतुक वाटतं म्हणतात. त्यांनी तानाशाहीला जितकं ताना जे आपल्या भारतामध्ये लोकशाही माध्यमातून तानाशाही झाली होती, हमकरोचे कायदा चालू होता आणि सर्व ज्या गोष्टी करत होत्या त्या फक्त मोठ्या लोकांकरताच करत होत्या. जे मोठे मोठे प्रोजेक्ट होते त्याचा सामान्य माणसांना काहीच उपयोग नव्हता. कारण बुलेट ट्रेनसारख्या बुलेट ट्रेनसारख्या आहेत किंवा मोठ्या ज्या ट्रेन्स आहेत त्या त्यांची मिनिमम तिकीटच सहा पाच ते सात हजार आहेत, असं सामान्य माणूस बसू शकत नाही. किंवा जे रस्ते बनवलेले आहेत, विमानतळ आहेत, तिथे सामान्य माणूस जाऊ शकत नाही. पण हा विकास आहे तो फक्त श्रीमंतांचा करता करता येते असंच चालू होतं आणि गरिबांकरता कुठल्याही गोष्टी केल्याच नाही. गरिबांकरता संडास बांधली म्हणजे त्यांना गरिबांना संडास दिलं म्हणजे आपण खूप उपकार केलं असं राज्यकर्त्यांना वाटतं. आपल्या भारता या काँग्रेसवाले जे आहेत त्यांनी इतका हमकरोसे कायदा माजोरटीपणा दाखवला होता की लोक काँग्रेसला कंटाळले होते त्यांच्या कारभाराला, म्हणून त्यांनी नवीन पर्याय म्हणून भाजपच्या मोदींना निवडून दिलं. त्यांच्याकडनं खूप अपेक्षा होता. हा जसं गुजरात पॅटर्न आहे, गुजरात पॅटर्न लोकांना माहितीच नाही, पण त्यांची त्यांनी जे कौतुक केलं त्यामुळे ज्या संपूर्ण सगळ्यांना वाटत होतं हे कौतुक जे आहे तर ते खरोखर तसं असेल तर आपल्या संपूर्ण भारतामध्ये तसं करेल, पण प्रत्यक्षात घडलं उलटंच. यांनी संपूर्ण भारतातला, मुंबईचा, महाराष्ट्राचा, इतर ठिकाणचा पैसा सगळा गुजरातकडे वळवायला सुरू दिला. चांगल्या चांगल्या त्या त्यांनी कंपन्या, उद्योग, संस्था सगळ्या गुजरातला न्यायला सुरुवात केलेली आहे. आपण केलेली आहे. आणि आपण महाराष्ट्रीयन लोक ह्या बाबतीत गप्प होतो. गप्प होतो म्हणजे आपल्याला फक्त स सामान्य माणूस आहे तो पोटामध्येच गुंतलेला आहे आणि अतिश्रीमंत माणूस आहे त्यांची का त्यांना ह्या देशी काय घेणं देणं पडलेलं नाही आहे. आणि मध्यमवर्गीय तो फक्त चर्चा करतो. ह्या झळा ज्या आहेत त्या अतिश्रीमंताला लागत नाही, मध्यमवर्गीय मध्यमवर्गीय आणि या सामान्य लोकांनाच लागतात. महागाईमध्ये प्रचंड वाढ झाली का भागवताना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या राज्यात घडलेली सगळ्यात भयानक गोष्ट अशी की सत्यचा मर खून झाला, असत्य त्या गादीवर बसला.
म्हणजे खोटं बोलून लोकांना भुलवता येतं, त्यांना स्वप्न दाखवता येतात, अशा प्रकारच्या गोष्टी खूप खरंच झाल्या आणि लोकं त्यांना भुलत गेले. पण प्रत्यक्षात ते जी दिलेली वचनं, खोटारडेपणा ती कधीच केले नाही. आणि सामान्य माणसाची बोलताना ज्यावेळेला आपण बोलतो, एखाद्याला म्हणतो का रे तू तू मा माझे पैसे घेतले होते, इतकं कबूल केले होते, तू का देत नाही? तर मला म्हणतात आमचे पंधरा लाख रुपये पंतप्र पंतप्रधान मोदींनी दिले, त्यांचे वसूल करणं मग दे. म्हणजे म्हणजे आपला जो मुख्य व्यक्ती आहे, प्रधान सेवक आहे, त्याचे परिणाम सामान्य लोकांवर किती होतात. आता भारत आपला सुसंस्कृत देश आहे, सत्याच्या वाटेवर चालणार झाले, पण त्याची वाटचाल काही वर्षापासून असत्याकडे चालू झालेली आहे. पूर्वीच्या काँग्रेसच्या राज्यात असं घडत होतं, करत होतं, पण ते वाच्यता करत नव्हते. म्हणजे सत्याला असत्याला प्रतिष्ठा देत नव्हते. ह्या वेळेला असत्याला प्रतिष्ठा देऊ लागले. आणि संस्कारी सं सरकारी संस्थांचा वापर, पक्ष वापर, पक्ष फोडणं, त्यांच्यामागे ईडी लावणं, अशा गोष्टी करून बळजबरीने आपल्या बांधणीला विरोधी पक्षातले सगळे नेते आणून ठेवले. एखाद्याने पक्ष स्थापन करा, त्याच्याकरता त्याने आयुष्य वेचलेलं असतं, त्याचं काय तत्त्व असतात, हे करतात आणि त्यांनी पक्षाचे आपले सभासद बनवले आणि जास्त सभासद झाले म्हणून ते सगळे पळवावे आणि घरावर हक्क सांगावा, अशा प्रकारचं सगळं चालवले. हे अतिशय घृणास्पद आहे आणि ह्या गोष्टीला कोर्ट पण आळा घालायला कठीण ठरलेले. खरं म्हणजे असे कायदे व्हायला पाहिजेत का ज्याचा लोकमानसावर परिणाम होतो, रा लो त्याचे निर्णय एक महिन्याच्या आत लागलेच पाहिजेत. आता हे पक्षबदल झाले, ते योग्य आहेत अयोग्य आहेत, त्याच्यात तर झालंच नाही आहे. आता त्यावेळच्या राज्यपालांनी चुकीचा निर्णय घेतला, सरकार पाडलं, त्याच्यामुळे क कोट्यावधी रुपयाचा भुर्दंड जनतेला पडला. मग हा कोट्यावधीचा भुर्दंड त्या राज्यपालाकडून किंवा त्या पक्षाकडून वसूल व्हायला पाहिजे होता. राज्यपाल केलं, निघून गेलं, ह्या गोष्टीला काही अर्थ नाही राहत आहे. आता अशा बऱ्याच घटना घडत होत्या की प प्रत्यक्षात आता इथे प्रगती चालू आहे, सगळीकडे रोड बनतात, पण रोडची क्वालिटी आहे का? आता सिमेंटचे रोड बनतात, सिमेंटचे रोड जर चांगले बनवले तर तीस वर्षापर्यंत टिकू शकतात आणि हे रोडांना तर तीन वर्षांमध्ये त्यांना भेगा पडतात, खड्डे पडतात. म्हणजे ही प्रगती आहे की अधोगती आहे? या बाबतीत सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. आणि आता लोकांची जी प्रवृत्ती आहे का बा लोक पूर्वी सत्याच्या मार्गाने कळवायचे, पण सत्याच्या मार्गाने काही मिळतच नाही आहे, म्हणून सगळे असत्याकडे वळले. जर प राजकीय जो पुढारी ज्यांना आपण आदर्श मानतो तेच जर लुटालूट करायला लागले तर त्यांचाच आदर्श जनतेवर आला, जनताही लुटालूट करायला लागली. प्रत्येक गोष्टीकरता म्हणजे सवलतीच्या दरात देणं किंवा योग्य दरात देणं हा प्रकारच राहिला नाही. गिऱ्हाईक आलं तर त्याला कसं लुटायचं, किती जास्ती, त्याची अडचण लक्षात घेऊन ते त्याला अर्जन्सी असेल तर अर्जन्सीचा फायदा कसा उठवायचा, ही ह्या अशा गोष्टीकडे वाचले. भारताची संस्कृती हळूहळू नाहीशीच झालेली आहे. आता सोशल मीडिया आहे किंवा टी व्हीवर ज्याचे जे सिरियल आहेत, तर पूर्वी लग्न झालं तर तिच्यावर अगोदर तिच्यावर एखाद्या स्त्रीवर प्रेम करणारे अनेक असतात, पण लग्न झालं तर ती फक्त त्या लग्न होणाऱ्या नवऱ्याची असते. पण आता तसं राहिलं नाही आहे. आता लग्न झालं तरी तो माझाच माल आहे, तिला पटवायचा, तिच्यापासून कसं, अशी कारस्थानं चालू होतात. आणि या कारस्थानाचं मूळ कारण हे सिरियल आहे, सिरियलमध्ये दाखवतात. आणि घरातली जी माणसं असतात, आजी असतात, आजोबा असतात, ते आपल्या नातवावर प्रेम करतात, परंतु प्रत्यक्षात त्या नातवाचं जरी मरणापर्यंत जरी गेलं तरी आजीला तिची क्यू येत नाही आहे आणि स्वतःची तत्त्व धरून बसते. असा आपला भारत नाही आहे. आपली कुटुंब व्यवस्था पूर्ण उद्ध्वस्त करायला लावलेली आहे. हे सगळं थांबायला पाहिजे. अशा ज्या गोष्टी घडत होतात किंवा जे बोलताना किती लोक राजकीय पुढारी किती खोटं बोलतात आणि ह्या खोट्यापणाचा परिणाम जनतेवर होतो. तर ते मुलांना काय संस्कार होतात, आपण आम्ही मुलांना काय सांगणार? ते म्हणतात आपलाच प्रधान सेवक खोटं बोलतो, तर आम्ही बोललो तर काय बिघडलं? ह्याचे खूप दुष्परिणाम होऊन राहिले. आपली संस्कृती सगळी नष्टच होऊन राहिलेली आहे. तर ह्याचा सगळा आपण विचार केला पाहिजे. ह्या अशा गोष्टी घडत होत्या आणि त्याच्यामध्ये चोवीसची निवडणूक लागली. चोवीसची निवडणूक लागल्यानंतर लोकांमध्ये ज्या या खतखतत होतं, लोकांच्या ज्या वेदना होत्या त्या त्यांनी याच्यातून निवड निवडून निवडणुकीतून त्या दाखवून दिल्या का तुम्ही काही कराल, कसंही राज्य कराल, मनमानी करणार, तानाशाही चालणार नाही. पण दाखवताना विरोधी ह्या ह्या ज्या सत्ताधारी पक्ष ज्या घटना करत होत्या, बाबा दडपशाही करत होती, जुलूमशाही करत होती, तर ते थांबवायला विरोधी पक्षच कमी पडत होते. म्हणजे विरोधी ताकद नाही, लवज म्हणजे विरोधी पक्ष आणि नुसते कमी पडत नव्हते. याचा फायदा सत्ताधाऱ्यांनी घेतला, विरोधी पक्षांनाच जेलमध्ये टाकायला सुरुवात केली. आता जर दो दुसऱ्या मार्गाने पैसे कमवलेले आहेत, अनियमित अनधिकृत संपत्ती गोळा केलेली आहे, तर हे पुढारी फक्त विरोधी पक्षातच आहेत का? त्यांच्यापेक्षा श्रीमंत लोक सत्ताधारी पक्षात आहेत, मग त्यांच्यावर कार्यवाही काय नाही? ही पण खदखद लोकांच्या मनात होती, ती त्यांनी मतातून व्यक्त केली. परंतु जे विरोधी पक्ष आहेत ते राज्य राज्य करण्याला नालायक आहेत हे जनतेच्या मनात होतं आणि सत्ताधारी पक्षाची तानाशाही पण कमी करायची होती, म्हणून सत्ताधारी पक्षाला टेकू घ्यावं इथपर्यंत जनतेने आणून सोडलेलं आहे. आणि टेकूही अशा लोकांचा का सत्ताधारी ज्यांना छळलं, जेलमध्ये पाठवलं, अशांची टेकू घ्यायला लागणं म्हणजे एक मोठी चपराकच आहे त्यांना. मग जनतेने आता सूचना दिलेली आहे राज्यकर्त्यांना, आता तरी तुम्ही चांगलं वागा आणि लोकांच्या हिताचा गोळा करा, हे करा म्हणून. आता भा आपल्याला साधं आता सामान्य माणसाच्या बोलायचं झालं तर आपण बँकेकडे गेलो, सामान्य माणूस गेला तर त्याला पन्नास हजार एक लाख कर्ज पाहिजे तर अनेक कागदपत्र द्यावे लागतात, सगळं करत असतात. आणि एवढं करूनही त्या कर्जातून जे पैसे कापले जातात तर ते पण प्रचंड प्रमाणात जातात. बँकांवर तर काही नियंत्रण नाही, बँके सगळं बँका सगळ्या लुटालुटीचं काम करतात. आपल्या सामान्य माणसाला देताना एक उदाहरण दिलं तर ते पा पाच टक्के, तीन टक्के, चार टक्क्यांनी व्याज देतात, पण त्यांचे वसूल करताना म्हणजे प्रचंड करतात. परत त्यांचं प्रोसेसिंग फी वगैरे फी म्हणजे जे व्या व्याज आहे ते अकरा बारा टक्क्यांनी जायचं पंचवीस तीस पस्तीस टक्क्यांपर्यंत जातं. म्हणजे एक प्रकारची लुटालूट आहे. बँक म्हणजे लोकांना एक आधाराचं होतं, पण आता लोक बँकेत जायला घाबरतात. इतके बॅलन्स ठेवले पाहिजे, इतके बॅलन्स त्याचे उपयोग करतात. ह्या जी सगळी खतखत आहे, निवड लोकांना मा हे राहिलं नाही, किंमत राहिली नाही आणि सगळं विकाऊ झालेले आहेत. कुठलीही गोष्ट विकत घेतली पाहिजे. एखादा जर चांगला माणूस असला, तो काय करूत असा असला तर त्याच्या दडपशाहीने त्याला हे केलं जातं, त्याचं तोंड दाबलं जातं. ह्या सगळ्या घटनाच्यामुळे आता या मतदानातून आपला असंतोष व्यक्त केलेला आहे. तर ह्यापासून रा रा नुसतं सत्ताधारींनीच नाही तर विरोधी पक्षांनी पण धडा घ्यावा. तर तुम्ही पण स्वतःची सत्ताधारी होण्याची लायकी बनवा, त्याच वेळेला तुम्हाला तिथं पोहोचायला लागेल, तो परत तुम्हाला असंच त्रिशंकू राहावं लागेल. हाच सल्ला निवडणुकीने दिलेला आहे.